हातात धारदार कोयता दाखवत दहशत निर्माण करणारा व्हिडिओ व्हायरल करणारे दोघांना बुलढाणा शहर पोलिसांनी केली अटक. सोशल मीडियाचा वापर काही तरुण भाईगिरीसाठी करत आहे. हा ट्रेंड शांत म्हणून ओळखले जाणारे बुलढाणा शहरात देखील होत आहे. अशीच एक व्हिडिओ इन्स्टाग्रामवर अपलोड करण्यात आली होती. अमित बेंडवाल वय तेवीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक एक आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख वय तेवीस वर्ष, राहणार शिवराजनगर शरद कॉलेज मागे बुलढाणा हे दोघे हातामध्ये कोयता घेऊन दुचाकीने चिखली रोड बुलढाणा येथे फिरतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे पोलीस सोशल मीडिया सेलला लक्षात आले. बुलढाणा शहर पोलिसांनी या दोघांचाही शोध घेऊन त्यांच्याकडून व्हिडिओमधील धारदार कोयता जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध बुलढाणा शहर ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कार्यवाही बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या आदेशान्वये बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस, पोलीस उपनिरीक्षक रवी मोरे, पोलीस कर्मचारी संदीप कायंदे, सुनीता खंडारे, विशाल बनकर, विनोद बोरे, युवराज शिंदे, मनोज सोनुने, Buldhana police social media cell Buldhana यांनी केली आहे. सोशल मीडियाचा वापर हा आपल्या हितासाठी करावा, त्याचा गैरवापर करणाऱ्यावर व आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर विविध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येतील, असा इशाराही पोलिसांनी आज दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता दिला आहे.
भाई है मेरा, हाथ भी लगाया ना तो जनता के सामने रैली में ये करने के लिए हाथ नहीं बचेंगे।